स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 28 ऑगस्ट 2025 रोजी मोझरी बस स्टँडवरून तीन मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतले आहे. आरोपी राहुल हरिदास मनोहर याला मोटरसायकल चोरीच्या आरोपात अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून 70,000 रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार गुन्हेगारी वाटचालीवर आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने विशेष पथक बनवले होते. या पथकात पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम शेख गफूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने मोझरी बसस्टँडवरून एक होंडा शाईन, एक पॅशन आणि एक स्प्लेंडर मोटरसायकल चोरी केली. आरोपीने या चोरीची कबुली दिली असून संबंधित गुन्ह्याची तिवसा पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली आहे. आरोपीला पुढील कायदेशीर प्रक्रियेसाठी तिवसा पोलीस स्टेशनमध्ये पाठवण्यात आले आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.